नमस्कार मित्रांनो, मराठी विश्वमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जिने खरंच संपूर्ण देशाला विचार करायला भाग पाडलाय. ही कहाणी आहे दिल्लीतल्या भजनपुरामध्ये घडलेल्या एका गुन्ह्याची, एका अशा गुन्ह्याची ज्याने आपल्यासमोर खूप अवघड प्रश्न उभे केले आहेत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हो, या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. गोष्ट आहे जानेवारी दोन हजार सव्वीसची. दिल्लीच्या भजनपुरा भागातून एक बातमी आली आणि ती ऐकून सगळेच जण हादरले. ही फक्त एका गुन्ह्याची बातमी नव्हती, तर आपल्या समाजासमोर आणि आपल्या कायद्यासमोर एक मोठं आव्हान उभं करणारी घटना होती. आणि म्हणूनच या प्रकरणाच्या मुळाशी एक खूप मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे की जेव्हा गुन्हा करणारी व्यक्तीही लहान मुलं असतात, तेव्हा न्यायालयाची व्याख्या नेमकी काय असते? या प्रश्नाचं उत्तर शोधणं खरंच खूप अवघड आहे. चला तर मग सगळ्यात आधी हे प्रकरण नक्की काय आहे, कुठे आणि कसं घडलं ते आपण सविस्तरपणे पाहूया. तारीख होती अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस, संध्याकाळचे साधारण सात वाजले होते. एक सहा वर्षांची मुलगी तिच्या आत्याच्या घरून निघाली होती, पण वाटे तिला खोटे पैसे आणि फक्त दहा रुपयांचा आमिष दाखवून भजनपुरा इथल्याच एका पडक्या जुन्या बांगड्यांच्या फॅक्टरीत नेण्यात आलं आणि तिथे तिथे त्या चिमुरडीला अमानुष मारहाण केली गेली, तिच्यावर लैंगिक अत्याचार झाले आणि तिला गंभीर अवस्थेत तिथेच सोडून देण्यात आलं. या धक्कादायक घटनेनंतर पोलिसांनी लगेचच तपासाची चक्र फिरवली. पाहूया या तपासामध्ये काय काय गोष्टी समोर आल्या. बघा, घटना घडते अठरा जानेवारीला आणि पोलिसांनी दुसऱ्याच दिवशी म्हणजे एकोणीस जानेवारीला दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं. या घटनेमुळे लोकांमध्ये प्रचंड संताप होता, जो अठ्ठावीस जानेवारीपर्यंत सलग चार दिवस रस्त्यावर निदर्शनांच्या रूपात दिसला. पुढे एकोणतीस जानेवारीला या प्रकरणातला तिसरा आरोपी, जो फरार होता, तो बिहारमध्ये सापडला आणि त्याच दिवशी एक दिलासादायक बातमी आली की पीडित मुलीची प्रकृती आता स्थिर आहे. पोलिसांनी जेव्हा त्या फॅक्टरीची पाहणी केली, तेव्हा त्यांना तिथे रक्ताचे डाग आणि मुलीच्या फाटलेल्या कपड्यांचे तुकडे सापडले. या पुराव्यांवरूनच आपल्याला कल्पना येते की तो गुन्हा किती भयंकर आणि क्रूर होता. या संपूर्ण प्रकरणामध्ये पीडितेचं वय होतं फक्त सहा वर्ष. आणि आता आरोपींची वय ऐकून तर तुम्हाला आणखी मोठा धक्का बसेल. पकडलेल्या पहिल्या आरोपीचं वय होतं अवघं दहा वर्ष. दुसऱ्या आरोपीचं वय होतं तेरा वर्ष. आणि जो तिसरा आरोपी बिहारला पळून गेला होता तो होता चौदा वर्षांचा. म्हणजे विचार करा, या गंभीर गुन्ह्यात सहभागी असलेले सगळेजण अल्पवयीन होते आणि यामुळेच हे प्रकरण आणखीनच गुंतागुंतीचं बनलं आहे.
या सगळ्यामध्ये एक अशी गोष्ट घडली जी खरंच हृदय पिळवटून टाकणारी आहे. जेव्हा एका आरोपीच्या आईने त्या पीडित मुलीची अवस्था पाहिली, तेव्हा तिला ते सहन झालं नाही आणि तिने स्वतःच्या मुलाला पोलिसांच्या हवाली केलं. या एका कृतीतून कळतं की या घटनेने समाजाच्या सदस्वद्वेग बुद्धीला किती मोठा धक्का दिला आहे. या घटनेने फक्त पीडितेच्या कुटुंबालाच नाही, तर संपूर्ण भजनपुरा परिसराला, किंबहुना देशाला हादरवून सोडलं. बघूया यावर लोकांची नेमकी प्रतिक्रिया काय होती. भजनपुरा आणि आसपासचे नागरिक मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले. त्यांनी तीव्र निदर्शनं केली. त्यांची एकच मागणी होती, या प्रकरणातल्या दोषींना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे. अखेर पोलिसांनी कडक कारवाईचं आश्वासन दिल्यानंतरच ही निदर्शनं थांबली. पीडित मुलीच्या आईने आपल्या भावना व्यक्त करताना एकच मागणी केली, सर्व दोषींना कठोर शिक्षा व्हावी. न्यायासाठी हा एका आईचा आक्रोश होता, जो संपूर्ण देशाने ऐकला. आता आपण या प्रकरणाच्या कायदेशीर बाजूकडे वळूया, कारण आरोपी अल्पवयीन असल्यामुळे आपला सध्याचा कायदा आणि त्याच्या मर्यादा यावर एक देशव्यापी चर्चा सुरू झाली आहे. या प्रकरणात सगळ्यात आधी पॉक्सो कायदा लावण्यात आला आहे. हा कायदा खास करून मुलांचं लैंगिक गुन्ह्यांपासून संरक्षण करण्यासाठी बनवलेला एक अतिशय महत्त्वाचा आणि कडक कायदा आहे. इतकंच नाही, तर POCSO सोबतच या प्रकरणाची नोंद आपल्या नवीन भारतीय न्याय संहिता म्हणजेच बी एन एस अंतर्गत सुद्धा करण्यात आली आहे. यावरूनच या गुन्ह्यांचं गांभीर्य किती जास्त आहे हे लक्षात येतं. आता हा मुद्दा जरा नीट समजून घ्या. सध्या जो आपला बाल न्याय कायदा आहे, त्यानुसार जर सोळा वर्षांच्या मुलाने एखादा गंभीर गुन्हा केला तर त्याला प्रौढ समजून खटला चालवला जाऊ शकतो. पण या भजनपुरा प्रकरणानंतर दोन हजार सव्वीसच्या एका प्रस्तावित कायद्यावर पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. या नवीन कायद्यात ही वयोमर्यादा सोळावरून चौदा वर्षांवर आणण्याचा प्रस्ताव आहे आणि या केसमध्ये तर एक आरोपी चौदा वर्षांचा आहे. त्यामुळे हा बदल खूप मोठा ठरू शकतो. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटत असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि शेवटी एक प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर उरतो. बाल गुन्हेगारी रोखण्यासाठी फक्त कायदे अजून कठोर करणं हाच एक उपाय आहे का, की आपल्याला या समस्येच्या सामाजिक, मानसिक आणि कौटुंबिक कारणांच्या मुळाशी जाऊन त्यावर काम करण्याची गरज आहे? यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा. मित्रांनो, मराठी विश्व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचे विचार आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच महत्त्वाच्या बातम्यांसह. जय हिंद.